तर याच संदर्भातली पुढची बातमी पाहूयात. अजित पवार यांनी बाबा आढाव यांची भेट घेतली असून विधानसभेच्या मतदानामध्ये इतका बदल कसा झाला असा सवाल आढावांनी उपस्थित केलाय. तर 5 महिन्यामध्ये लोकांची मतं बदलली, यामध्ये आम्ही काय करायचं असं उत्तर अजित पवारांनी दिलंय.
लोकसभेच्या निवडणुकीत झालेलं मतदान आणि विधानसभेच्या निवडणुकीत झालेलं मतदान याच्यामध्ये जो एकदम बदल झाला, एकदम बदल झाला, हा बदल का झाला याचा शोध तर घेतलाच पाहिजे.
जनतेचा कौल आहे. जनता म्हणतच होती की लोकसभेला ताईंना आणि विधानसभेला दादाला. आता ती जनता आहे, जनतेला कोण धरणार आहे? त्याच्यामध्ये जनतेने कुणाचं ऐकलं नाही. माझं स्वतःचं उदाहरण मी सांगतो की जी गावं मला मायनस गेली होती ते सगळी प्लस गेली आणि त्यांनी सांगितलं यावेळेस आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे, आम्हाला विधानसभेमध्ये तुम्ही गेला पाहिजे. आता जनतेचा 5 महिन्यात कौल बदलला, त्याला आम्ही काय करणार?